मातृभूमी शिक्षण संस्था सावंतवाडी यांच्या शिवसंस्कार या उपक्रमामार्फत आयोजित आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत असा हा शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित ऐतिहासिक नाट्य महोत्सव येत्या 17, 18 आणि 19 तारीखला सावंतवाडी शहरामध्ये बॅरिस्टर नाथ पै व्यासपीठावर आयोजित करण्यात आलेला आहे. शिवजयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम या मातृभूमी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. शिवप्रेमिकांनी निश्चितच याच्यासाठी चांगला प्रतिसाद मिळेल आणि सर्व रहिवासी, विद्यार्थी यांच्याकडे ह्या महोत्सवाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम या ठिकाणी करता येईल. या संस्थेच्या माननीय सोनल लेले या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या उपक्रमाच्या संदर्भात अधिक माहिती
150वा शिवराज्याभिषेक सोहळा शक आणि येणारी 19 फेब्रुवारीची शिवजयंती या दोन्हीचं औचित्य साधून सावंतवाडीमध्ये प्रथमच आपण ऐतिहासिक नाट्यशिबिर घेत आहोत आणि नाट्य महोत्सव घेत आहोत. हा नाट्य महोत्सव 3 दिवसांचा असणार आहे. यामध्ये हा नाट्य महोत्सव मातृभूमी शिक्षण संस्थेचा शिवसंस्कार या उपक्रमाअंतर्गत आणि माननीय दीपकभाई केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत हा नाट्य महोत्सव आहे. याच्यामध्ये 17, 18, 19 या तिन्ही तारखांना दर्जेदार ऐतिहासिक नाटकं सादर होणार आहेत. पहिल्या 17 तारखेला आपण रायगडाला जेव्हा जाग येते हे प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित ऐतिहासिक नाटक सादर होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी शिवपूजन आणि उद्घाटन सोहळासुद्धा होणार आहे. त्यानंतर 18 तारखेला इथे ओशाळा मृत्यू हे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाट्य होणार आहे. तेही प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित आहे. आणि 19 तारखेच्या शिवजयंतीला या नाट्य महोत्सवाचा सांगता समारंभ होणार आहे शिवपूजनाबरोबरच. त्या दिवशी नरसिंह शिवराय हे अफजल खान वधावरती आधारित शिवाजी महाराजांचं नाटक इथे सादर होणार आहे. या नाटकाचे लेखक स्वतः दिग्दर्शक असलेले श्री गणेश ठाकूर हे आहेत आणि या तीनही नाटकांमध्ये शिवगणेश प्रोडक्शन्सचे सगळे यशस्वी कलाकार काम करत आहेत. तरी मी आवाहन करते की सगळ्या सावंतवाडीकरांनी आणि आजूबाजूच्या सर्व रसिक प्रेक्षकांनी या तीनही नाटकांचा लाभ घ्यावा, त्याचा आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करते. आणि आपल्या इथल्या सर्व नाट्यकलाकारांना भाईंनी एक भक्कम पाठिंबा दिला असल्यामुळे आम्ही हे नाट्यप्रयोग तिन्ही सादर करू शकतोय आणि त्याबद्दल मी भाईंचे आणि केसरकर मित्रमंडळाचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.